घालूंक असो पांय बरो जाल्या नंतर तो पांय तिचो हाडून आंगवान घालता.
हा. हा.
आता अं, पाच कोटीच्या बाहेर दिले ह्या कोंबे.
लाख. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज सतरा डिसेंबर म्हणजे आज माझा वाढदिवस पण आहे आणि घोडेमुखाची जत्रा पण आहे आणि तोच आनंद द्विगुणित करण्यासाठी मी चाललोय घोडेमुख जत्रेला. घोडेमुख जत्रा ही सिंधुदुर्गातील वेंगुर्ला तालुक्यातील माटवण या गावात भरते. या व्हिडिओत आपण घोडेमुख जत्रेबद्दल जाणून घेणार आहोत. या जत्रेला रत्नागिरी, मुंबई, कोल्हापूर, गोवा, कर्नाटक या भागातील भाविक या जत्रेला उपस्थित असतात, म्हणून या जत्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी असते. वाहनांची तीन चार किलोमीटर रांगा लागतात. आम्ही या गर्दीतून वाट काढत मंदिराच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत होतो. घोडेमुख जत्रेत जाळ्यांना कोंबड्यांचा मान देतात, म्हणून या जत्रेला कोंबड्यांची जत्रा असंही म्हणतात. कसा वाटलं? या अल्लड गर्दीत मला एक आजीबाई काहीतरी मातीचे अवयव घेऊन बसलेली दिसली. मित्रांनो, ह्या आजीबाई साध्यासुध्या नसून ह्या आजीने मराठी अभिनेत्री गौरी नलावडे सोबत सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि ह्या आजीसोबत तिने ठेवलेल्या वस्तूंबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला.
पाय
पाया
ते पाय
हात हा, पण किती काय कारण तर
देवासाठी आधी बोलणी करतात नंतर घालतात.
हा
आधी बोलणी करतात रे, नंतर घालतात.
नवस. हा
हो, नवस बोलतात. हात पाय पाय ना, कोणची शिर, कोणची मान, कोणचो डोळो, कान, नाक, कोणचा बोट असा घालतात.
हा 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 म्हणजे दुखता तसा त्या दिवचा असता नवस.
होय होय. शरीर दुखला तर शरीर. ते आधी बोलणी करतात नंतर देतात.
हा
गुण लोकांक पावता.
हा
आता अं, पाच कोटीच्या बाहेर दिले ह्या कोंबे.
लाख कोंबे.
तर
अरे बापरे.
रविवार होतो ना.
हो, आणि लोक खूप येतात.
हां.
हे माणसाक माणूस वळखांक गावाना.
भाविक भक्त जे काही येतात तिथे दर्शनाक, ते ज्यांचे ज्यांचे काय नवस असतात, ज्यांची नजर आजारपण असता काय असता, ते देव घोडमुख आमचो तो नवसाक पावता. त्याच्यासाठी आज घोडमुखाकडे समर्थन आज निश्चयान ते थंयसर येतात आणि ते आपली जी काय आंगवणी काय असतात काय असतात ते फेड करतात घोडमुखाकडे, अशी त्याची प्रचिती आसा. आज लोक जो तो श्रद्धेन आणि मनभावनेन आपले घोडमुखाक दर्शनाक येतात आणि दर्शन करून जातात. जसो काय कोणचो नवस आसात, कोणचो पांय बरो नसतो तर आपलो तो मातीचो पांय घालूं, असो पांय बरो जाल्या नंतर तो पांय तिचो हाडून आंगवान घालता.
हां हां मूर्त हां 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 पहिला बोलना करतला.
नंतर पहिला बोलणा करू सांगणा करूचा लागता आणि नंतर तो पाय बरो जाल्या नंतर तो आणून त्याचो नवस पूर्ण फेड करता, असो तो नवस.
हां हां हां
तसोच तुमचा दुसरा काय ते मातीचा बावला घालूचा आता तर सुद्धा तसाच शरीर जे जे पद्धती सांगले ते पद्धतीचं.
हां. तर पाळणा कसा का
पाळणा मूलबाळ नसला म्हणून त्या थैला मूलबाळ झाल्यानंतर घोडमुखा आपल्या ह्याच्या संतती वाढल्यानंतर तुका एक पाळणा घालून असं एक सांगलेला असता.
ते म्हणान त्याला.
आणि त्या पा मूलबाळ झाल्यानंतर ती आपला त्या पाळणा आणून मातीचा पाळणा किंवा लाकडी पाळणा आणून देवाक अर्पण करतो.
आजीकडून आणि काकाकडून सविस्तर माहिती घेत आम्ही या गर्दीत पाऊल टाकण्यासाठी जागा शोधत होतो. मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता खूपच उंच चढावाचा असल्याने दमलेल्यांसाठी बसण्यासाठी पण छान सोय केली होती. या रिकाम्या पायऱ्या दिसत नसल्या तरी गर्दीतही भाविक कॅमेऱ्याला हात दाखवून प्रतिसाद देत होत्या. कदाचित आपणही या चॅनलवर दिसावं ही या त्यामागची भावना असावी. दरवर्षी होत असलेली गर्दी पाहून मंदिराकडे एक ब्रिज बांधून खाली उतरण्याचा वेगळाच मार्ग बनवला होता. तो आकर्षक दिसत होता. शेवटी मी ज्या क्षणाचा वाट पाहत होतो तो क्षण आलाच. हे आहे दक्षिण कोकणातील प्रसिद्ध असे जागृत देवस्थान श्री घोडेमुख देवाचं मूळ नाव मार्तंड भैरव, अर्थात शिवशंकराचा एक रुद्र. तीनशे साठ चाळांचा अधिपती असलेला हा मार्तंड भैरव जेव्हा या भागातून मार्गक्रमण करत होता तेव्हा देवीने त्याला गावाच्या सीमेवर अडवलं आणि भक्तांच्या कल्याणाकरिता येथेच वास्तव करण्यास सांगितले. तेव्हापासून घोडेमुख देवाची भक्तांवर कृपादृष्टी आहे. हा देव घोड्यावर स्वार होऊन आल्याने त्याचं नाव घोडेमुख असावं असं काहींचं मत आहे. तर मार्तंड भैरवाने मातोंड गावातच वास्तव्यात राहावं म्हणून देवीने त्याच्याकडील घोडा काढून घेतल्याने देव घोडा विमुक्त झाला, म्हणून त्याला घोडेमुख नाव पडलं असावं असं जाणकारांचं मत आहे.
संसारसारं भुजगेन्द्रहारं
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्
सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हितपापवृन्दम्
वाराणसीनाथ मम नाथ नाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु।
नारळ फोडून झाल्यानंतर कोंब्यांचो मान देतात. का देव खालती उतरले की तिथे राहणं धोक्याचं असतं, कारण तिथे नंतर चाळ्यांचा अधिवास असतो. सगळे भाविक मान दिलेल्या कोंबड्या घेऊन खाली उतरतात.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी येतोय तुमच्या गावात अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.
आईस्क्रीम घेता का? खाऊया आईस्क्रीम.